आता दा बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून उमरगाव शहरातील एका किराणा दुकानदाराला उधारीचे पैसे मागितल्याचा राग मनात धरून एका ग्राहकानं मारहाण केल्याची घटना व्हीमध्ये कैद झाली असून याबाबत उमरगा व्यापारी महासंघातर्फे तीव्र निषेध उन्वत पूर्ण बाजारपेठ बंद ठेवून पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येनं सर्व व्यापारी ठिय्या मांडलेले दिसून आले पाहूया पूर्ण घटनाक्रम झालेली नाही गोष्टी चूक आहे पहिला भान त्याला माफी माग आपण बोलायचं त्याला माफी मागवायला मग इथं दाखवलं इथं बसून आपण स्वतः मी पाल कधी माणूस येतो मला माणूस कशाला चौकशी करावी लागत नाही चौकशी करावी लागते की नाही मॉप जमा करून सगळं पोलीस स्टेशनला घेऊन जायचं मार्केट बंद करायचं म्हणजे हे आता एक झालं विश्व आता ह्याच्या पुढे दुसरं कोण झालं तर बंद करता का मार्केट कशासाठी हे पण झालंय का उमरग्याच्या इतिहास इतिहासात झाले का उमरग्याच्या इतिहास सांगा तुम्ही महाराज आता पण झाला का असं असं सुरुवात चालू करा सोडून द्यायचं का त्याला कुणाला ज्या वेळेस आता तुम्ही दाखल केला ना गुन्हा गुन्हा दाखल केलो का ना मग आता माफीचा विषय काय करायचा माफी नाही मग तुडवायचं काय तुडवा तुडवा तुम्ही मी कशाला बाजू घेतो बोलवा नाही बघू आपण कुणाला त्याला कोण बोलवा

त्यांचं बंधपत्र घेतलेलं आहे अशा प्रकारची घटना जर घटना घडली तर या बंदपत्राचं म्हणजे हा बंदपत्र मोडला असं समजलं जाईल आणि त्याच्यावर मोठा गुन्हा त्याच्यावर दाखल होईल अशी आम्ही सकाळी सकाळी कारवाई केली सकाळी सकाळी गाडी पाठवलेली त्यांच्यासाठी त्यांना गाडी घेऊन आलो आम्ही आणि घेऊन कारवाई केलेली आहे त्यांनी तक्रार घेतलेला आहे तक्रार फक्त पोलीस तक्रार घेतलेला आहे मला भेटी दिलेला आहे मी बोलल्यानंतर त्यांनी तक्रार घेतलेला आहे पण त्यांनी जे माझे संघटचे वर्तवून जे केले मॅडम आमचे जर बंदुस्तीच नाही आले की जर मी आज राहिलं तो आमला साहेबांनी त्यांना ते नंतर परत पाठवले त्यावेळेस त्यांनी आणि परत गाडी घेऊन आली नाही येतो गेल्यानंतर तु नाही परत आला आमचे उमेश भाऊ म्हणून त्यांनी जर मी बिलकुल काही वाचतो आणि त्याचा हात जर बरे कि पूर्ण माझी बिलकुल झाली सांगितलं भट्टा मला सांगितलेल्या शब्द ना शब्द लिहून घेतला का नाही त्याच्यावर माझं समाधान घेऊन घेतला मारहाण केलं याच्याबद्दल कोणता दाखल कोणता केला कुठल्याही वकिला याच्या व्यतिरिक्त दुसरं काही दाखल होत मला सांग तुमचं कोणीही वकील असेल त्याला सांगितलं त्यांनी जी तक्रार दिली आहे त्याच्यावर दुसरा कलम कुठला लागत असेल तर तुम्ही मला कळवा उमरगा शहरातील सर्व व्यापारी एकत्र येत व्यापारी महासंघाच्या वतीनं अकरा डिसेंबरला पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की गौतम नगर उमरगा येथील स्वामी मसाले दुकानाचे मालक श्री शंकरय्या गुरुपदय्या स्वामी यांनी आपल्या दुकानाची बाकी हाजी असलम शेख यांना मागितल्यामुळे मनात राग धरून मद्यधुंद अवस्थेत दहा डिसेंबरला दुकानात जाऊन शिवीगाळ करून मारहाण केली आणि जिवे मारण्याची धमकी दिली तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला आहे सदरील प्रकरणासंबंधी आज रोजी पूर्ण बाजारपेठ बंद ठेवून निषेध नोंदवत आहोत कारवाई न झाल्यास बाजारपेठ बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे हाजी अस्लम शेख यांच्या गुंडगिरी विरोधात गुन्हा नोंदवून कडक शासन करावं अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे या निवेदनावर व्यापारी महासंघ अध्यक्ष रणधीर पावर उपाध्यक्ष प्रदीप चालुक्य मनीष माणिकवार शिवप्रसाद लड्डा नितीन होळे आणि जवळपास शंभरपेक्षा अधिक व्यापाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर घेताना दिसून आलेत प्रतिनिधी सचिन बिद्री एनटीव्ही न्यूज मराठी उमरगा थाराशिव